मंडळी, रात्रीचे आठ वाजले आहेत. आज मंगळवारचा दिवस, एकोणीस तारीख आणि पाऊस थांबून जवळजवळ दोन ते अडीच तास झालेले आहेत, पण पाणी काय आपल्या इकडचं उतरत नाही आहे. विरार वेस्टची गोष्ट चालली आहे ही. कामनवाला निवास, कामनवाला नगर आणि आजूबाजूचा परिसर हा लो लाईंग एरिया आहे. इकडे पाणी सहसा लवकर उतरत नाही. तर जोपर्यंत त्या बाजूचा जो नाला आहे तिकडची लेवल उतरत नाही तोपर्यंत असेच राहणार आहे. अजूनही या ग्राउंड फ्लोअरच्या घरांमध्ये जवळजवळ सहा सात इंच ते पोटरीपर्यंत असं पाणी असणार आहेच. आणि भरपूर लोक स्थलांतरित झालेली आहेत पहिल्या मजल्यावरती, दुसऱ्या मजल्यावरती. आणि आज रात्री पण त्यांना घरी त्यांच्या जाता येणार नाही, कारण की लवकर पाणी काय उतरणार नाही आहे. ह्याला बहुतेक असाच पाऊस जर थांबलेला असेल तर बहुतेक उद्या दुपार किंवा संध्याकाळपर्यंत हे पाणी सगळं उतरेल असं मला वाटतंय, कारण की हा ट्रॅक रेकॉर्ड आहे आपल्या इकडचा, कारण की भरपूर स्लो उतरतं पाणी. आणि दुसरं विशेष महत्त्वाचं म्हणजे पाणी वरती चढल्यामुळे सुरक्षेसाठी इलेक्ट्रिसिटी सप्लाय हा बंद आहे. आणि तुम्ही बघाल तिथे जे दूरवर ज्या बिल्डिंग्स दिसत आहेत ते म्हाडाचे टॉवर्स वगैरे आहेत, ते उंचावर आहे थोडं म्हणून, आणि नवीन आहे कन्स्ट्रक्शन, तर तिकडचा इलेक्ट्रिसिटी सप्लाय असल्यासारखा दिसतोय. इतक्या लोकांकडे तरी आहे. आपण या भागात अख्ख्या सगळा काळोख आहे. ही आमच्या सोसायटीची जी इन्व्हर्टरवरती असलेली स्ट्रीट लाईट आहे त्याच्यावरती आपण हा परिसर पाहू शकतोय, नाहीतर काही काही ठिकाणी संपूर्णपणे काळोख आहे. तुम्ही त्या समोरच्या सोसायटीत पाहू शकता, तिथे काळोख आहे. तर हा पण इन्व्हर्टर बॅकअप जोपर्यंत आहे तोपर्यंत आपल्याला हे दिसणार आहे आणि तोपर्यंत आपण इथे वावरू शकतो. पण भरपूर रिस्की आहे इकडनं जाणं वगैरे. काही काही ठिकाणी गटारं वगैरे आहेत, तर तिकडे अनोळखी माणूस जेव्हा पहिल्यांदा आला असेल तर तो पडू शकतो किंवा ओळखीच्या माणसांनाही इथे चाचपडायला होतं. तर आता हे पाणी कधी उतरेल तेव्हा आपण लाईट चालू होईल आपल्याकडची.